साहित्यिक सांस्कृतिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या पुलकट्टा कल्याण या संस्थेच्या वतीने दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक वाचनालय कल्याण पश्चिम येथे खाकी वर्दीतील लेखक अर्जुन डोमाडे यांच्या भितूर या कथासंग्रहाचा प्रकाशन सोहळा पंच्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष ज्येष्ठ कथाकार श्री भारत सासने यांचे शुभ हस्ते संपन्न झाला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असले ज्येष्ठ कवी अरुण म्हात्रे यांनी देखील आपल्या भाषणात अर्जुन डोमाडे यांच्या लिखाणाचा आढावा घेताना लेखक भविष्यात चांगल्या कथा, चांगले साहित्य देऊ शकतो अशी अपेक्षा व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे प्राध्यापक रेखा अरुण मॅडम यांनी अर्जुन डोमाडे यांचा शालेय जीवनापासूनचा प्रवास कथन करीत त्यांच्या कथासंग्रहातील कथांचा परामर्श घेऊन या कथा वाचनीय व साहित्य मूल्य जोपासणाऱ्या आहेत असे नमूद केले. सदर सिनेनाट्य अभिनेते राम दौड यांनी भितूर या कथासंग्रहातील गुढीचे कापड या संस्थेचे अभिवाचन करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमास कल्याणातील कवी, कथाकार, नाट्यक्षेत्रातील कलावंत, सामाजिक कार्यकर्ते असे विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कवयित्री वैशाली केदार जोशी यांनी केले. विशेष म्हणजे पुलकट्टा कल्याण या संस्थेने वाचक चळवळ सुरू करून साहित्यरसिक व वाचकांना केलेल्या आवाहनास उत्तम प्रतिसाद मिळाला असून सदर कथा संग्रहाच्या पहिल्या आवृत्तीतील सुमारे सातशे प्रतींची प्रकाशन पूर्वविक्री झाली आहे. पुस्तकांची विक्री ही चिंता सर्व प्रकाशक, लेखक यांना सतावित असताना पुलकट्टा कल्याणचे किशोर खराटे यांनी राबवलेली पुस्तक आपल्या दारी ही अभिनव संकल्पना कमालीची यशस्वी झाली आहे. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता सर्वश्री किशोर खराटे, प्राध्यापक महेंद्र भावसार, रमेश करमरकर, संजय वाजपेयी, राहुल डोमाडे, मनीषा घुगे, वंदना सानप, अमोल पातकर, किरण खांडगे, लता पालवे, अश्विनी डोमाडे यांनी विशेष परिश्रम घेतले.
प्रभात आली, प्रभात झाली, जगती गाजा वाजा, बोलपटांचा मुहूर्त ठरला अयोध्येचा राजा.
चित्र म्हणावा, फिल्म, सिनेमा, पिक्चर म्हणा.
हा संग्रह आहे. या गूढ कथा आहेत, म्हणूनच एका कुंभातून त्यांनी या बाहेर काढलेल्या आहेत आणि वाचताना आपल्या मनात भयरसाचा आविष्कारही होणार आहे.
झटका भरची करमणूक वा दोन घडीचा विरंगुळा.
पण या पुस्तकातून सर असा संदेश देऊ इच्छितात की आपल्या मनातली भीती काढून टाका.
रडणाऱ्याचे अश्रू पुसतो, लकेर देतो हास्याची, पराभूताला चाहूल देतो भविष्यातल्या भाग्याची.
आहे की नाही, बरोबर आहे की नाही, लोकांना माहीत नाही. कारण मी कथा लिहिली ते कोणते व्याकरण नियम, कथे नियम मला काही माहीत नसताना फक्त जे मला सुचलं, जे पाहिलं, जे आवडलं ते फक्त उतरवलं आणि लोकांच्या हातात.
आयुष्याच्या क्षणाक्षणाशी बांधतसे रेशीम नाते आठवणी.
Bureau report, Indian T V News.